रब्बी हंगामाबाबत बार्शी तालुका कृषी विभागाची बैठक संपन्न. आ.राजेंद्र राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली बार्शी तालुका कृषी विभागाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये कृषी अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मार्गदर्शन करण्याच्या सूचना दिल्या, तर खते व बी बियाणे औषध दुकानदारांना देखील शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करण्याच्या सूचना यावेळी आ.राजेंद्र राऊत यांनी बैठकीमध्ये दिला. या प्रसंगी कृषी अधिकारी संतोष कोयले यांनी देखील आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करावे अशा प्रकारच्या कडक सूचना या बैठकीमध्ये देण्यात आल्या. या बैठकीसाठी पंचायत समितीचे कृषी अधिकारी किशोर अंधारे, कृषी अधिकारी विलास मिस्किन यांच्यासह बार्शी तालुका खत विक्रेते संघटनेचे सर्व पदाधिकारी व सर्व खत औषधी दुकानदार या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.